आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री यांच्यामधला हा गँगवार आहे अध्यक्ष महाराज. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री, काय पोटात दुखत आहे? ओ पोटात दुखत आहे का? ओ सागर, सागर, अ मुंबईकर थांबा आता, ऐका, ऐकायची क्षमता ठेवा, ऐकायची क्षमता ठेवा.
नाना भाऊ, नाना भाऊ, नाना भाऊ,
हे मुंबईकर थांबा आता. अध्यक्ष महाराज, या प्रकरणामध्ये हा जो गँगवार या मंत्रिमंडळात चाललेला आहे, हा गँगवार जो मंत्रिमंडळात चाललेला आहे, हा मंत्रिमंडळातला गँगवार आहे का अध्यक्ष महाराज? आणि म्हणून या गँगवारच्या बद्दलचा खुलासा मान्य मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी करावा ही मागणी आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतो अध्यक्ष महाराज.
अमोल, चला दुसरा.
अध्यक्ष महाराज, ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये मंत्रिमंडळ बैठकीत या प्रकल्पाला मान्यता दिली गेली. देवनारमध्ये त्यासाठी सहा भाग करण्यात आले. देवनार येथून रोज तेवीस हजार मेट्रिक टन कचरा उचलायचा आहे. त्यासाठी मुंबई महापालिका दोन हजार तीनशे अडुसष्ट खर्च करत आहे. घरे अदानी बांधणार, मात्र त्यांना जागा महापालिकेने रिकामी करून द्यायची आहे. हा नवा एक या टॅक्स मुंबईतील करदात्यावर लादला जाणार आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, याच्यामध्ये अजून एक विशेष असा आहे की अध्यक्ष महाराज, हा कचरा उचलण्याचं एक मोठ्या प्रमाणात एक मोठं त्याच्यामध्ये स्पर्धा सुरू झालेली आहे अध्यक्ष महाराज. यामध्ये रामके आणि सुमित या कंपन्यांना टेंडरातून बाहेर काढला अध्यक्ष महाराज. हे टेंडरही एक गँगच घेणार अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, कचऱ्यामध्ये सुद्धा या पद्धतीनं राज्य सरकार आणि महानगरपालिका कचरा पण खायला निघाला असेल अध्यक्ष महाराज.
एक मिनिट, आता ते दोन मिनिटात उरकू ना त्यांचं.
आणि या ठिकाणी या ठिकाणी अध्यक्ष महाराज, धारावी पुनर्विकास जो मोठा प्रकल्प ज्याचं एक दिव्य स्वप्न दाखवलं जात आहे, पहिले तर आपण समुद्रातली जागा देणार होतो अध्यक्ष महाराज त्यांना, आता त्यांना तिकडे देवनारमध्ये नेलं आणि त्याच्यामध्ये अध्यक्ष महाराज दोन हजार तीन दोन हजार तीनशे अडुसष्ट हजार कोटी रुपये याच्यामध्ये खर्च केले जाणार आहे अध्यक्ष महाराज. काय मुंबईकरांचं आणि राज्याच्या जनतेच्या पैशाची लूट या सरकारने लावली अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, माननीय मुख्यमंत्री सभागृहात बसलेले आहेत. अध्यक्ष महाराज, काय त्रास आहे का तुम्हाला? अध्यक्ष महाराज, मुख्यमंत्री बसलेले आहेत अध्यक्ष महाराज सभागृहामध्ये आणि हा एक गंभीर प्रश्न अध्यक्ष महाराज, महाराष्ट्रामध्ये रोज ज्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने स्वतः एका प्रकरणामध्ये जवळ तीन हजार कोटी रुपयाचं त्याच्या पलीकडचं त्याला शिक्कामोर्तब केलं की राज्य सरकार भ्रष्टाचार करताना त्या ठिकाणी सापडलं अध्यक्ष महाराज. काय याच्यामध्ये त्या पद्धतीचं आहे? मुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री यांच्यामधला हा गँगवार आहे अध्यक्ष महाराज. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री काय पोटात दुखत आहे? ओ पोटात दुखत आहे का? ओ सागर, सागर, अ मुंबईकर थांबा आता, ऐका, ऐकायची क्षमता ठेवा, ऐकायची क्षमता ठेवा.
नाना भाऊ, नाना भाऊ, नाना भाऊ,
हे मुंबईकर थांबा आता. अध्यक्ष महाराज, या प्रकरणामध्ये हा जो गँगवार या मंत्रिमंडळात चाललेला आहे, हा गँगवार जो मंत्रिमंडळात चाललेला आहे, हा मंत्रिमंडळातला गँगवार आहे का अध्यक्ष महाराज? आणि म्हणून या गँगवारच्या बद्दलचा खुलासा मान्य मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी करावा ही मागणी आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतो अध्यक्ष महाराज.
अमोल, चला दुसरा.